मला आवडेल जाणून घ्यायला, जर म्युच्युअल फंड शून्य झाला तर काय करायचं?
सर्वात प्रथम की हे अशक्य आहे, ऋषिकेश. Mutual fund zero होऊ शकत नाहीये. तू जे बोलतोयस ना की 100 पॉईंट खाली, 100 पॉईंट वरती, हा मार्केटचा ना स्वभाव आहे. तू नाही बदलू शकत, मी नाही बदलू शकत, मोठे जे काही मातब्बर आहे ते पण नाही बदलू शकत. ही ओलाटिलिटी आहे, हा ते आपल्याला बेअर करायचंच आहे, बरोबर आहे. त्यामुळे मी तुला सांगेल की म्युच्युअल फंड का झिरो होणार नाही, की म्युच्युअल फंड काय करतो माहिती आहे का, तुझे पैसे घेऊन, जसं मी मगाशी बोललो की तो ना एका कंपनीमध्ये नाही इन्व्हेस्टमेंट करत, 10, 15, 50, 100 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. चला, एक कंपनी बुडाली म्हणून तुझे सगळे पैसे झिरो होणार आहे का? नाही होणार आहे ना. कारण की मी जर 10 कंपन्यांमध्ये जर माझे पैसे टाकतोय, एक कंपनी जर झिरो झालेली आहे तर 9 कंपन्यांमध्ये जे शेअर्सचे पैसे आहेत, जे काही पैसे आहेत ते त्याला तारून घेतात ना. त्यामुळे म्युच्युअल फंड झिरो होणार नाही. हा झाला एक गोष्ट. का की डायव्हर्सिफिकेशन जे मी तुला सांगितलेलं आहे. आणि जी काही ओलाटिलिटी तू बघतोय, जे काही क्रायसिस मोड तू जे बघतोय, 2001 साली Y2K bubble आला, 2008 साली सबप्राईम क्रायसिस झाला, 2020मध्ये आपला कोरोना आलेला आहे, त्याच्या आधी छोटे मोठे ना हे क्रायसिस आलेले आहेत. तेव्हापासून आत्तापर्यंत एकदाही म्युच्युअल फंड झिरो नाही झाला. जर हीच ओलॅटिलिटी जर झिरो करणारी असेल म्युच्युअल फंडला, तर तेव्हा पण ते झिरो व्हायला पाहिजे होते ना. का नाही झालेले? डायव्हर्सिफिकेशन आहे. टेक्निकल जो माणूस असतो, जो फंड मॅनेजर असतो, तो त्या सगळ्या अनुषंगाने इन्व्हेस्टमेंट करून आहे ना, ते आपल्याला जे काही आहे ते आपल्याला रिटर्न्स वगैरे जे अचीव करायचं आहे ते त्यासाठी मदत करतो. तर म्युच्युअल फंड झिरो नाही होणार आहे.